महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेली हाय व्होल्टेज मीटिंग दिल्लीमध्ये उशिरा पार पडली. यावेळी अमित शहा, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठक घेतली. यावेळी मुख्यमंत्री पदाबाबत अंतिम फैसला झाला. बैठकीनंतर समोर आलेल्या फोटोंमध्ये काळजीवाहू मुख्यमंत्र्यांच्या चेहऱ्यावर दिसणारी काळजी, त्यांची बॉडी लँग्वेज याची चर्चा सगळीकडे सुरू आहे. शिंदेंच्या या बॉडी लँग्वेज मागचं राजकारणही खूप मोठं आहे. शिंदेंच्या चेहऱ्यावर नाराजी दिसते, ती नाराजी भाजपला परवडणारी नाहीये. शिंदे भाजपला जड चाललेत का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय Awaj Lokshahicha. विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. या निवडणुकीमध्ये महायुतीत भाजपला 132, एकनाथ शिंदे गटाला 57 आणि अजित पवार गटाला 41 जागा मिळाल्या. महायुतीत भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्यामुळे भाजपमधून मुख्यमंत्री होणार हे निश्चित मानलं जात होतं. परंतु त्यानंतर 27 नोव्हेंबरला एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रातील सत्ता स्थापनेत आपला कोणताही अडसर राहणार नाही असं शिंदे यांनी जाहीर करून टाकलं. त्यामुळे मुख्यमंत्री हा महायुतीमधून भाजपचाच होणार हे निश्चित झालं होतं. मात्र 28 नोव्हेंबरला एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी सत्ता स्थापनेबाबत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची दिल्लीत जाऊन भेट घेतली. या भेटीमध्ये शिंदे यांनी अमित शहांकडे 3 मागण्या केल्याचं बोललं जातंय. या 3 मागण्यांमध्ये शिंदेंची पहिली मागणी होती ती म्हणजे मुख्यमंत्रीपद, दुसरी मागणी होती महत्त्वाची खाती, तिसरी मागणी होती बाहेरून पाठिंबा, म्हणजेच शिंदे गट हा भाजप राष्ट्रवादीला हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून बाहेरून पाठिंबा देऊ शकतो. यामध्ये शिंदे गटाची तिसरी मागणी ही भाजपला कोंडीत पकडणारी आहे असं बोललं जातंय. तर शिंदे भाजपला जड जाण्याचं पहिलं कारण म्हणजे शिंदेंनी मुख्यमंत्री पदाचा त्याग करून टाकलेलं पहिलं पाऊल. महायुतीत भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्या. यानंतर शिंदेंनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर पत्रकार परिषद घेऊन भाजपसाठी मुख्यमंत्री पदाचा मार्ग मोकळा केला. शिंदेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना फोनवर कळवून सत्ता स्थापनेबाबत शिंदे गटाची कोणतीच अडचण राहणार नाही हे शिंदेंनी कळविलं. मुख्यमंत्री पदाबाबत उद्धव ठाकरेंसारखं अडून बसून शिंदेंनी भाजपच्या पक्षश्रेष्ठींची मनं दुखावली नाही. मुख्यमंत्री पदाचा त्याग केलाय, त्यामुळे आता भाजपने आपल्याला महत्त्वाची मंत्रालये द्यावी अशी शिंदे यांची मागणी. कारण महत्त्वाची मंत्रालये जर मिळाली नाही तर पक्षाचा विस्तार करणं अवघड जाईल हे एकनाथ शिंदे यांना चांगलंच माहिती आहे.
2014 साली जेव्हा भाजपचं सरकार आलं तेव्हा सगळी महत्त्वाची खाती भाजपने आपल्याकडे ठेवली होती. त्याचा फटका पुढे सेनेला चांगलाच बसला. त्यामुळे यावेळी सेनेला मुख्यमंत्रीपद ही आणि महत्त्वाची खाती देखील मिळाली नाही तर शिंदे गट डाऊन होऊ शकतो, हे शिंदेंना चांगलंच माहिती आहे. त्यात शिंदे गटासोबत जोडलेले स्थानिक कार्यकर्ते सुद्धा दुसरा पर्याय शोधू शकतात. त्यामुळे शिंदेंना उपमुख्यमंत्रीपद मिळालं नाही तरी चालेल, पण महत्त्वाची खाती मिळाली पाहिजेत अशी मागणी शिंदेंनी केली. शिंदे भाजपला जड जाण्याचं दुसरं कारण म्हणजे महायुतीच्या विजयात आपलाच मोठा वाटा आहे, हे शिंदे यांनी निर्माण केलेलं परसेप्शन. महाराष्ट्र विधानसभा निवडणुका या शिंदे यांच्या नेतृत्वात लढविल्या गेल्या. स्वतः निवडणुकीच्या प्रचारादरम्यान शिंदेंच्या नेतृत्वात निवडणुका लढविल्या जातील असं गृहमंत्री अमित शहा यांनी जाहीर केलं होतं. त्यामुळे महायुतीच्या विजयात शिंदेंचा मोठा वाटा आहे असं लोकांमध्ये पटवून दिले. आपण मुख्यमंत्री पदावर नसलो तरी राज्यातील हजारो बहिणींचे सख्खे भाऊ आहोत असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं. शिंदे भाजपला जड जाण्याचं तिसरं कारण म्हणजे प्रत्येक टप्प्यावर भाजपला आपली ताकद दाखवून देत आहे. लोकसभेत भाजपपेक्षा शिंदे गटाचा स्ट्राईक रेट हा चांगला होता. शिवसेनेतील शिंदेंच्या बंडानंतर शिंदेंबरोबर गेलेले 40 आमदार टिकतील की नाही हा प्रश्न सातत्याने विचारला जात होता. मात्र शिंदेंनी सगळ्या आमदारांना बांधून ठेवलं. शिंदेंना एकही आमदार सोडून गेला नाही. त्यामुळे बंड झाल्यानंतर प्रत्येक निवडणुकीत शिंदेंनी आपली ताकद दाखवून दिली आणि शिंदेंची ही ताकद भाजपसाठी जड जाते. मात्र तुम्हाला काय वाटतं, शिंदे भाजपला जड जात आहेत का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.